रामराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. शेतकरी मित्रांनो, येत्या दोन ते तीन दिवसात राज्यात सर्वत्र पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि या जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नेमक्या कोणत्या जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडणार आहे ते आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर का आपले K K Marathi G R या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत जातील. चला तर शेतकरी मित्रांनो, नेमकी माहिती काय आहे ते अगदी सविस्तरपणे पाहूया.
शुक्रवार पाच जानेवारीपासून पुढचे दोन तीन दिवस राज्यात अवकाळी पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार कोकण आणि मध्य महाराष्ट्रासह उत्तर महाराष्ट्रातल्या जळगाव, धुळे आणि नंदुरबारमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रावरती कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने अवकाळी पावसाची स्थिती निर्माण झाली आहे. त्यासोबतच आग्नेयेकडनं येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे राज्यात ढगाळ वातावरण तयार झालंय.
कोंकण, मध्य महाराष्ट्र यहाँ पे चार, पाँच, छः, सात जनवरी ये पीरियड में isolated areas very light to light rain expected, यानी कि तुरळक ठिकाणी पावसाची बहुत ही हलका ते हलका पावसाची शक्यता. ये मोस्टली चार, पाँच, छः, सात, चार से लेकर सात तारीख तक. कोंकण गोवा में स्पेशली रायगढ़, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, इसमें पाँच, छः, सात ये पीरियड में हलका पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी आहे. नेक्स्ट मध्य महाराष्ट्र. मध्य महाराष्ट्र में मोरलेस सभी जिला में ही चार, पाँच, छः, सात ये पीरियड स्टार्टिंग फ्रॉम नॉर्थ में धुले, नंदुरबार से लेके पूरा आ, आ, मध्य महाराष्ट्र में ये संभावना रहेगा.
वर्षाच्या सुरुवातीलाच पडणाऱ्या अवकाळीचा फटका कांदा, तूर, उडीद, मूग, द्राक्ष आणि सोयाबीन या पिकांना बसण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यात गुरुवारीच अनेक ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावली, त्यामुळे ऊसतोड काही काळ बंद ठेवावी लागली. शेतात ओलावा निर्माण झाल्यामुळे तोडलेला ऊस वाहतूक करण्यासाठी विलंब होतोय. तसंच पालांमध्ये राहणाऱ्या ऊस तोडणी मजुरांची पावसामुळे तारांबळ उडाली. राज्यात गेल्या काही वर्षांपासून अवकाळी पावसामुळे शेतीतलं नुकसान वाढलंय. तज्ज्ञांच्या मते अवकाळीमुळे होणारं शेतीचं नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी पिकांमध्ये विविधता आणणं, पिकाचे विमे उतरवणं, नुकसान झाल्यावर लवकरात लवकर पंचनामे करणं गरजेचं आहे.